जत तालुक्यातील येळवीत बाळूमामांच्या भंडारा उत्सवाला भाविकांची अलोट गर्दी. तुकाराम बाबांच्या कीर्तनाने भाविक मंत्रमुग्ध. प्रथमच मामांचा भंडारा उत्सव. चांगभलं चांगभलं बाळूमामांच्या नावानं चांगभलचा जयघोष. भंडाऱ्याची मुक्त उधळण, ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान येथे तालुक्यातील पहिला ऐतिहासिक भंडारा उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांनी भंडारा उत्सव सुरू केला. एक दिवस मोहमाया सोडून देवाच्या भगवंताच्या सान्निध्यात राहायचं, भंडाऱ्याची मुक्त उधळण करायची आणि देवाच्या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा, हा आहे बाळूमामांचा भंडारा उत्सव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिष्ठान संचलित श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीनं प्रथमच जत तालुक्यात श्री संत बाळूमामांचा भंडारा उत्सव आयोजित करण्यात आला. पालखी मंदिरासमोर फुलांनी सजवलेल्या ठिकाणी ठेवल्यानंतर माऊली भजन मंडळ आणि चिक्कलगी भुयार मठाच्या भजनी मंडळाचे भजन झाले. त्यानंतर हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचे कीर्तन झाले. 1.5 तासाच्या आपल्या कीर्तनात तुकाराम बाबा यांनी देवाचे आणि भक्तांचे नाते अध्यात्मात किती श्रेष्ठ आहे याचे दाखले देत बाळूमामांचा नावलौकिक असाच वाढत राहणार असल्याचं सांगितले. कीर्तन सोहळ्यानंतर भंडारा उत्सवाला सुरुवात झाली आहे. मंदिराभोवती पालखीच्या 5 फेऱ्या काढण्यात आल्या. यावेळी भाविकांनी पालखीवर भंडाऱ्याची उधळण केली. पालखी सोहळ्यानंतर श्रींची आरती आणि महाप्रसादाने भंडारा उत्साहाची सांगता झाली. Bureau report, SBN Marathi, Jat.